मित्रांनो, ट्रॅव्हल स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. राधानगरी सोडल्यानंतर आता आपण गैबी नाक्याजवळ आहोत. गैबी नाक्याजवळून कोल्हापूरला एक रोड जातो आणि दुसरा निपाणीला. तर निपाणी रोडला आपण जर निघालो तर आपल्याला संत बाळूमामांचं स्थान असणाऱ्या आदमापूरला जाता येतं. चला तर आदमापूरला जाऊया आणि बाळूमामांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, तुम्ही राधानगरी मार्गे कोकणात जात असाल तर अवघ्या अर्ध्या तासात आदमापूरला जाऊन बाळूमामांचं दर्शन घेऊ शकता. गैबी नाक्यावरून सोळांकूर आणि मुधोळ तिठ्यावरून पुढं आदमापूरला जाता येतं आणि अवघ्या अर्ध्या तासात बाळूमामांचं अगदी आरामात दर्शन घेता येतं.
हां, इकडे हॅलो करा, हॅलो.
शिवाय आदमापूरला आल्यावर एकदम ओरिजिनल नॅचरल असं खोबरेल तेल घ्यायला विसरू नका. अवघ्या 140 रुपये लिटरमध्ये आपल्याला खोबरेल तेल इथे प्राप्त होतं. जर कोणी घरी नवीन वाहन आणलं असेल तर भक्तमंडळी हमखास आदमापूरला येऊन बाळूमामांचा आशीर्वाद घेतात. आदमापूरला उत्तम असं भक्तनिवास असून जर आपला राहण्याचा प्लॅन असेल तर आपली इथं राहण्याची देखील उत्तम व्यवस्था होऊ शकते.